नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील भर पावसात गोरगरिबांसाठी समाज कल्याण सभापती मनीषा निमकर यांचे दौरे सुरूच. पालघर जिल्ह्यातील समाज कल्याण सभापती मनीषा निमकर यांचा दौरा. कासा केंद्र, कासा ग्रामपंचायत हॉल येथे समाज कल्याण विभागाच्या विविध योजना सर्वसामान्य आदिवासी गरजू लोकांपर्यंत पोहोचाव्यात म्हणून सौ मनीषाताई उपस्थित राहून योजनांचे फॉर्म भरून घेतले व अनेक लोकांनी फॉर्म भरले. फॉर्ममध्ये योजनाचे प्रकार मागास मागासवर्गीय घर दुरुस्ती, शेती अवजारे, वस्ती जोड रस्ते, शिलाई मशीन अर्ज, दिव्यांग यांच्या पालकांना शिक्षण अर्थसहाय्य व स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य, पाच ते नऊ पर्यंतच्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना सायकली, व्यावसायिक संगणक प्रशिक्षण, सभा मंडप, मसाला कांडप मशीन असे अर्ज गुरुवारी अकरा पासून चार वाजेपर्यंत भरण्यात आले. तसेच सर्वांना विनंती आहे की या योजनांचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचाव्यात म्हणून मनात तळमळ असणारे लोकप्रतिनिधी क्वचितच असतात. त्यातील एक आपल्याला लाभलेले लोकप्रतिनिधी मनीषाताई निमकर मॅडम आहेत, म्हणून त्यांनी ही सुवर्णसंधी उपलब्ध करून दिली आहे. तरी गरजूंनी याचा लाभ घ्यावा. तसेच तलवाडा येथील शाळेतील मुलं व ग्रामस्थ दुर्गम भागातील नाल्याचे लाकडी पुलावरून ये जा करतात व तेथील ग्रामस्थ मगन वाघ, रामा सवरा, रवींद्र पवार, राहुल पवार, विजय शिसव यांनी सकाव किंवा पुलासाठी विनंती केली. मॅडम यांनी तात्पुरता तुम्हाला लोखंडी पूल देऊ व नंतर लवकरात लवकर संबंधित सरकारची मागणी करू. निमकर मॅडम आल्याने ग्रामस्थांमध्ये उत्साह निर्माण झाले व निमकर मॅडमने त्यांना लवकरात लवकर करून सकावचे काम करून देऊ असे आश्वासन दिले. ग्रामस्थांनी मॅडमचे आभार मानले. यावेळी त्यांचे बरोबर सामाजिक कार्यकर्ते शमशेर भाई मनेसिया, अजित पंडित, आकाश भराडे व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्टर.
तुझं नाव काय पूर्ण?
मगन मधुवाग, राहणार तलवाडा, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर.
तलवाडा. हां, काय प्रॉब्लेम काय आहे इकडे तुम्हाला?
प्रॉब्लेम आहे, शाळेतील मुलांना येण्या जाण्यासाठी इथे आम्हाला लाकडी पुलाचा वापर करावा लागतो.
हं,
त्याच्यानंतर आम्हाला तो स्लॅबमधून पुलाचं हे करायला पाहिजे सिमेंट कॉन्क्रीट आणि संरक्षण भिंत पण पाहिजेत होते रस्त्याला साईडला.
हं. अं, किती किती वर्षापासून तुम्ही जे आहे करता ते लाकडी पुलावरून?
लाकडी आमचं झालं, ह्या रस्ता बनवल्यापासून हे दोन वर्ष इथं दिसत आहे. त्याच्यानंतर दहा वर्षापूर्वी अगोदर पण लाकडी पुलावरून आम्ही ये जा करत होतो. शेती पण इकडेच आहे, सर्व घरं पण आहेत.
हां हां. पुलावरून शाळेचे मुलं पण येतात का इकडून डोंगरात?
हो, येतात ना.
किती मुलं येतात?
मुलं चार आहेत. एक कातकरी वस्तीतील मुलं इकडनं मालपाड्याला शाळेत जातात असं.
हं, हं. तर आता तुम्हाला काय करून पाहिजे?
आम्हाला आता सध्या लोखंडी तरी पुलाचा तात्पुरता एक पायवाट मगून झाले पाहिजे.
आता भर पावसात समाज कल्याण सभापती मनीषा निमकर आलेले आहेत. आता बघू ते काय सांगतात, त्यांच्यावर आहे.
हो हो.
याच्या अगोदर कोणी एक आले नाही का इकडे? आमदार वगैरे कोणी प्रतिनिधी कोणी कोणी नाही आले?
नाही आमदार नाही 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 आम्ही.
ठीक आहे. इंडिया न्यूज ट्वेंटी एटमध्ये आपलं स्वागत आहे. मॅडम, आप आपण इकडे तलवाडा येथे आले लाकडी पूलचं पाहणी करण्यासाठी. इ इकडच्या ग्रामस्थांची तक्रार होती का?
आता इथे काही एक दोन तीन दिवसापूर्वी इथे एक पेपरला बातमी आली होती की आमच्या इथे अशी अशी परिस्थिती आहे, म्हणजे जाण्या येण्याचा आम्हाला मार्ग
हम्म.
हा तलवाडा पुरा तलवाडा.
नाही, कारण आमची तलवाडा कातकरीपाडा, तालुका विक्रमगड.
हम्म.
ब्रिज बघा तलवाडा
तर त्या ह्याच्यामध्ये ती तक्रार आल्यानंतर आज मी इथे प्रत्यक्ष म्हटलं भेट देऊन आपण पाहू, खरी परिस्थिती पाहून घेऊया.
दिसतो का तुला? काय व्हिडिओ दिसतो का?
आणि तिथे आल्यावर पाहते तर परिस्थिती भयानक आहे.
हम्म.
त्यामुळे आज शेतकरीसुद्धा आता सगळे विद्यार्थी पण माझ्यासोबत आहेत आणि ते पलीकडे राहत असल्यामुळे शाळेतही जाऊ शकले नाहीत.
हम्म.
त्याच्यामुळे इथे हे काम होणं अत्यंत गरजेचं आहे. पण मी आज ही परिस्थिती पाहता तूर्त त्यांची सोय एक मी लगेच उद्याच्या उद्या म्हणत नाही, पण एक तीन चार दिवसात साधा एक लोखंडी पूल निदान जाण्या येण्याच्या दृष्टीने त्यांची सोय होईल असं मी हे करेन.
हम्म.
कारण शेवटी लोकांची व्यवस्था करून देणं, त्यांच्या अडचणी सोडवणं हे प्रत्येक लोकप्रतिनिधीचं काम आहे. आणि इथे आत्ताच मला ह्या ग्रामस्थांकडून असं कळालं की इथे रोजगार हमीचं काम चालू आहे. तर त्याची मी सोमवारी सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करते आणि ह्या कुठल्या निधीतून आहे, कोणत्या वर्षाचं आहे आणि ह्या पद्धतीने जर कामाची स्थिती असेल तर मला वाटत नाही, म्हणजे ह्या अधिकाऱ्यांची मानसिकताच दिसत नाही की आमचे आदिवासी, आमचे कातकरी हे पुढे यावेत आणि त्यांचा विकास व्हावा. पण ह्या दृष्टीने चाललं तर हे बरोबर नाही. लोकांसाठी येणारा पैसा आणि तुम्ही जे अधिकारी म्हणून काम करता तेव्हा हे लोकांसाठी काम करता आणि त्या कामाच्या बदल्यात तुम्ही शासनाचा पगार घेता. त्यामुळे हे जे काम चालू आहे रोजगार हमीतनं ते लवकरात लवकर कसं पूर्ण होईल, पण त्याआधी किमान ह्या पावसाळ्यात पाऊस थांबेपर्यंत ह्या लोकांची जाण्या येण्याची सोय होईल एवढं मी नक्कीच एक आठ दिवसाची त्यांना अवधी देते आणि आठ दिवसात इथे निदान एक पायवाट तयार करून त्यांना देण्याचा एक लोखंडी पूल साधा आणि मग नंतर अधिकाऱ्यांशी चर्चा करून ते काम पूर्ण होण्याच्या दृष्टीने आपण नक्कीच प्रयत्न करू.